नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे कशापासून बनलेले असतात? आणि पर्याय आहेत A sodium acetate, B magnesium sulphate, C calcium oxalate, D calcium sulphate. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कॅल्शियम ऑक्सलेट. मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे कॅल्शियम ऑक्सलेटपासून बनलेले असतात. आपला पुढील प्रश्न आहे, गरम पाणी वन्य अभयारण्य खालीलपैकी कुठे आहे? आणि पर्याय आहेत A Junagadh Gujarat, B Kohima Nagaland, C Diphu Assam, D Gangtok Sikkim. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी दिफू असम. गरम पाणी वन्य अभयारण्य दिफू असम येथे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, नवीन पाचशेच्या नोटेवर कशाचे चित्र आहे? आणि पर्याय आहेत ए मंगळयान, बी लाल किल्ला, C Chandrayaan, D Gateway of India. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी लाल किल्ला. नवीन पाचशेच्या नोटेवर लाल किल्ल्याचे चित्र आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात दोन महिने दिवस असतो? आणि पर्याय आहेत A Peru, B Norway, C Bharat, D Sri Lanka. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी नॉर्वे. नॉर्वे या देशात दोन महिने दिवस असतो. आपला पुढील प्रश्न आहे, क्रिकेट बॅट बनवायला कोणते लाकूड वापरले जाते? आणि पर्याय आहेत ए वड, बी विलो, सी चंदन, डी सागवान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी विलो. क्रिकेट बॅट बनवायला विलोचे लाकूड वापरले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, जमिनीवरील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए वाघ, बी पांढरा हत्ती, सी आफ्रिकन हत्ती, डी मगर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी आफ्रिकन हत्ती. जमिनीवरील सर्वात मोठा प्राणी आफ्रिकन हत्ती आहे. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? आणि पर्याय आहेत ए राफ्लेसिया, बी चमेली, C balloon flower, D camellia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए राफ्लेसिया. जगातील सर्वात मोठे फूल राफ्लेसिया हे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय अणुविज्ञानाचे जनक हे होय. आणि पर्याय आहेत ए डॉ Homi Bhabha, B C V Raman, C Jagadish Chandra Bose, D Copernicus. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए डॉ होमी भाभा. भारतीय अणुविज्ञानाचे जनक डॉ होमी भाभा हे होय. आपला पुढील प्रश्न आहे, अजिंठाचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? आणि पर्याय आहेत ए अहमदनगर, बी जळगाव, C Nashik, D Beed. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जळगाव. अजिंठाचे प्रवेशद्वार म्हणून जळगाव या शहराला ओळखतात. आपला पुढील प्रश्न आहे, पांढऱ्या हत्तींचा देश असे कोणत्या देशाला म्हटले जाते? आणि पर्याय आहेत A England, B Cuba, C Brazil, D Thailand. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी थायलंड. पांढऱ्या हत्तींचा देश थायलंड या देशाला म्हटले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, बेसबॉल पुढीलपैकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? आणि पर्याय आहेत A Bharat, B America, C Australia, D Canada. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी अमेरिका. बेसबॉल अमेरिका या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. आपला पुढील प्रश्न आहे, काळ्या पाठीचा खेकडा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मूळव्याध, बी मधुमेह, सी कॅन्सर, डी हृदयविकार.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी हृदयविकार. काळ्या पाठीचा खेकडा खाल्ल्याने हृदयविकार हा आजार बरा होतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.